मी आहे ना आता आईला फोन करते. आईला सांगते मी काय येतं ते. लई वैताग देत आहे, लई त्रास देत आहेत मला हे. हॅलो हॅलो आई. हां, नाही काय नाही, याच्यासाठी फोन केला होता. तू आज येते का गं इकडं माझ्याकडे? हां, नाही येऊन जाय, मला महत्त्वाचं बोलायचं आहे तुला. नाही गं आई, काय नाही. हां हां हां, ये. हां, आता आई आली का आईला डिटेल पूर्ण बात सांगते मी आता.
काय बाई, का बरं बोलवलं काय माहिती या पोरीनी, काय झालं काय माहिती. ए अंजे,
हा आई, आली आली.
अगं अगं काय म्हणते, का पण बोलवलं मला?
आई आलीस तू?
हा कशी ग?
अरे वा, मी बरी आहे, तू कशी आहे?
बरी ना, मी बी बरी बाई.
मी पाणी आणते, थांब. हां, पाणी आणते.
हा घेऊन ये, घेऊन ये. हा. घरात कोण नाही वाटतं.
आई आई आली माझी आली. आता कोणती गाणी सांगू आईला मी? तू सांग. हा आई,
हा काय ग बाई, काय झालं?
काय पाणी घे आधी, मग सांगते मी.
हा लयच वाळली ग.
हां, काय करू आई, लय वैताग आहे.
काय झालं? काय झालं आता?
माझ्या देराने ना माझा हात पकडला.
हा मग जावई बापूला सांगायचं ना.
हां, त्यांना सांगितलं तर ते मला मारतील. काय सांगू, काय करू मी आता, लय वैताग आलेला आहे मला.
आता काय करते बाई, होईल त्याचं बी लग्न, जाऊ दे.
लय वैताग आलेला आहे मला. देराने मला ना असा हात पकडलेला आहे. काय सांगू, कोणाला सांगू मी?
आता झालं असेल बाई चुकून, आता जाऊ दे.
त्यांना सांगितलं तर ते पण मला मारतील, बोलतील.
हा बरोबर, ते भावाचीच बाजू मग बरोबर ते भावाचीच बाजू घेतील. काय करते आता? आता आम्ही गंज त्याच्यासाठी स्थळ पाहू राहिलो, पण आता तुला तर माहिती आहे आजकाल किती चौकशा करता पोरीवाले.
मला लय,
हा शेती पाहिजे, घर पाहिजे, पोरगा सरकारी नोकरीला पाहिजे, हा पोराला व्यसन नको, अशी चौकशी करतात.
म्हणून मी बोलली का म्हटलं आईला,
आता काय करायचं, होईल त्याचं बी. हा
म्हणून म्हटलं मी आईला आहे ना, आईला पहिलं सांगते म्हटलं, आईला बोलून घेते म्हटलं मी. मला लय टेन्शन आलेलं आहे, मला नाही राहायचं इथं,
नाही असं नको करू बाई. हा नाही ना, असं कसं काय, आता जातील दिवस निघून बाई.
मला घेऊन चाल इथून.
हा
कोणाला सांगू मग मी असं आहे, देराने हात पकडला बुवा, असं कोणाला सांगू?
हा बाई, आता कोणाला सांगता येत नाही, कोणाला बोलता येत नाही, पण आता जाऊ दे आता.
हां, आणि मरणाचं बोलून बोलून घेतात मला माझा देर. हां, नवऱ्याला सांगितलं का नवरा तिकडून माझ्यावर, हां तुला हे न ते, मग काय करू मी?
मग आता आता त्याचं बी मरण होतं ना बाई, आता इकडून भाऊ तिकडून बायको, आता काय करेल? जाऊ दे, जावई बापू चांगले आहे ना, त्यांच्यासाठी राय. असा विचार काय आणू नको मनामध्ये, चांगलं राय.
काय विचार आणते बरं मी? हां, काही विचार आणत नाही, पण माझ्या देराने माझ्यासोबत असं करायला नाही पाहिलं, माझं डायरेक्ट असा हात पकडून घेतला.
मी समजून सांगते त्याला, हा काही काळजी करू नको, सांगते मी त्याला.
हं. कोणाला?
त्या देराला सांगते समजून. अगं आता काय सांगू तुला, देर म्हणजे लहान भावासारखा, आपला लहान भावासारखा राहतो.
हो आई, मान्य करते मी, पण मला एकटीला भीती वाटते ना घरात. येता जाताना वाकडी नजरनं, तिरपी नजरनं जाता येता मला काही बोलणं उलणं टुलणं काय काय.
आता त्याचं वय पण आहे तसं, जाऊ दे, लहान भाऊ समजून, आपला पोरासारखा समजून द्यायचं सोडून. आपला नवरा चांगला आहे ना, जावई बापू चांगले आहे ना.
पण आता नवरा नवरा चांगला आहे म्हणून तर मी हे करते ना घरामध्ये.
हा मग तेच पाहायचं, आपला संसार कशाला एवढ्या एवढ्या गोष्टीसाठी तू हे करती? हा मला घेऊन चाल म्हणती.
नव न नाही, मला घेऊन चाल.
आता तुला नेऊन आता काय करू, आता दोन पोरं आहे तुझ्या माग, तू काय सडी आहे का बाई?
नाही, माझ्या देराची नियत काही चांगली नाही आहे.
हा
माझ्या देर आहे ना घरामध्ये.
आता मी सांगते म्हणलं ना,
हं.
काय मामी, कधी आल्या?
मी सांगते समजून. हा आत्ताच आले ना.
हा ना.
हा काय
काय म्हणता वहिनी, कसे बरे?
हा बरं आहे.
काय चाललं अजून बाकी? कसं चाललं इकडे, बरं आहे ना?
काय नाही, बरं आहे, पण मला थोडं दोन गोष्टी सांगायच्या होत्या तुम्हाला.
हां. हो का?
हा आता तू वहिनी आहे, आईसारखी वहिनी, हा असं नाही करायचं. हा काय केलं तरी सांगितलं मला सगळं माहिती का?
मी काय केलं? काय काय केलं मी?
हा
काय केलं आता तुम्ही तुमच्या तोंडानं सांगायचं ना. हा,
अहो, ते आज हात लागला होता चुकून, ते चुकून लागला होता.
ते पा, हे असं आहे.
मी तुम्हाला कसं काय सांगायची गरज?
नाही पण मग तुम्ही बी असं थोडंसं हे करा, भान ठेवायचं ना. हा वहिनी आहे ती.
आज वहिनी आईसारखी आधी म्हणून लावला मी हात, असं एवढं काय.
अरे असं नाही ना, हा असं नाही करायचं ना.
असं
हा हा
पण बस नाही पाहिलं का, भाऊजाईच्या बाजूला येऊन बसायचं, काही बोलायचं.
आता पहिलेपासून बसतोच ना मी. ये ना.
हे असं आहे पा. पाय आई, पाय तूच आता.
त्या तुम्ही आता आहे ना, तुम्ही पण थोडंसं भान ठेवायचं. कसं आहे ना, आता एकत्र राहायचं तुम्हाला कसं नाही ना.
अहो काहीच नाही ना मी केलं हे. आता उगीच तुम्ही काही पण आईजवळ सांगता तुम्ही, बरोबर आहे काही?
नाही असं नाही ना.
तुम्हाला
मग
मग
शोभतं का बा?
मला सांगायचं तुम्ही.
ती आईजवळ तर कोणाजवळ सांगेल, मग ती काय लोकांना जाऊन सांगेल का?
आई,
हा
म्हणजे काय मग
मी
आईजवळ सांगणार आहे ना.
माझी काय इज्जत राहिली मग?
ये पा, तिने जर सांग तुमच्या भावाला सांगितलं
मी काय इज्जत राहिली म्हणजे?
हम्म.
मग काय होईल सांगा बरं? तर माझं डोकं फिरलं तर काय होईल? हा मग ते
मी
आमचे भावा भांड पण लागतील ना असं सांगितलं तुम्ही.
काय मग म्हणून तर तिने मला सांगितलं, म्हणून समजून सांगते मी.
पण तुम्हाला तुमचं हे चुकीचं आहे, माझ्यासोबत असा व्यवहार करणं हे
मग झाली असेल.
पण तुम्ही मला पर्सनल समजून सांगा ना, डायरेक्ट तुम्ही आईला सांगितलं नंतर मग
चुकीचं आहे तुमचं आलं. नाही म्हणजे माझ्या आईला मी सांगेल ना, माझ्या
हा मग
मग
आईला मी सांगेल.
आईलाच
त्याच्यासाठी बोलून घेतलं का?
हा मग
मग आज झाली चूक तर मान्य करायला पाहिजे तुम्ही बी, झाली असं चूक.
अहो चुकून लावला लावला तुम्ही आज.
हा मग आता मग तेव्हाच म्हणायचं चुकलं.
मी तुमच्या भावाच्या कानावर टाकणार आहे आज.
नका बोललो का परत म्हणजे
नको
नाही नाही मी नाही
वाद वाद व्हायचे आमचे. मग तिकडे तर सांगितलं,
नको ग बाई, जाऊ दे.
नाही नाही आई,
भावाला पण सांगणार का तुम्ही?
आता चुकलं म्हणताय ना, ते बी म्हणताय ना चुकलं, जाऊ दे ना आता.
नाही नाही मी त्यांच्या कानावर टाकणार. मी त्यांच्या कानावर टाकणार. जाऊ दे, मला मारलं.
अहो दादा दादा जास्त चिडेल बरं का अजून सांगतो.
जाऊ दे नाही बाई.
नाही नाही, मी मला मारलं, मारून बी टाकलं ना तरी मला चालेल. मी
पण नका सांगू ना, मी एकदा चुकून झालं ना.
नको ना, कशाला बाई छोट्या छोट्या गोष्टीवरून तुम्ही आता हे करते, जाऊ दे ना.
माझ्या नवऱ्याच्या. नाही आई, मला नाही का नको.
हा नाही जाऊ दे. अरे अशा छोट्या छोट्या गोष्टी होत राहतात घरामध्ये, असं नाही.
नाही नाही नाही, त्यांच्या कानावर टाकतेच मी.
आता चुकलं म्हणलं ना,
हे यांचं नेहमीच झालेलं आहे.
नाही
आलं का?
नाही आता इथून इथून पुढे आहे ना, आता असं नाही झालं पाहिजे. मी बी वॉर्निंग देते आता. पहिल्यांदा चुकलं म्हटलंय ना आता.
नाही नाही होणार, आता होणार नाही काही.
हा.
नाही आई, मी त्यांना त्यांना सांगेल काय आहे, हे दररोजचं झालेलं आहे माहिती आहे का, दर दिवसाचं झालेलं आहे.
नाही नको बाई आता.
पण जाऊ दे काही, त्यांना खायला प्यायला द्या ना, जेवायचं काही.
हो, माझी आई आहे ती, माझ्या आईसाठी मी करेल ते खाणं पिणं वगैरे.
मग काय, मला पण भूक लागली.
मग असं सांगा पाहिलं का, असं
यास.
हा हा.
नाही.
चल आई, चल मी तुला जेवायला देते, चल.
हा असं वाडवानी बोलायचं, समजून घ्यायचं मग.
नाही मग काय तुम्ही सगळं सांगून टाकताय, काही अर्थ नाही म्हणजे.
अरे सांग सांग, मला नाही तर कोणाला सांगणार मग.
पण तुम्ही तुमचं चला, हे आई आलेली आहे, आईला वगैरे जेवायला देते.
पाणी पाणी
काय करताय तुम्ही इकडं?
पाणी पाणी पितोय ना.
तिकडंच घ्यायचं ना ते.
पाणी पाणी.
परत धक्का लागला तुमचा आला.
अहो पाणी पित होतो ना, माझं पाणी मटकं जवळ होतं ना.
एवढं समजून सण तरी तुम्ही तेच करताय का?
कुठे धक्का लागला?
आई,
मटकं आता माठ जवळ होता ना.
माझी आई इथंच आहे, मी सांगते आईला.
तुम्ही काय माझ्यावर आरोप करताय?
हे काय करताय तुम्ही?
आरोप का करताय तुम्ही माझ्या?
तुम्ही असं का करताय मला ते सांगा तुम्ही. मला आहे ना, मला नाही का तुम्ही एक तुम्ही हे काय करताय?
अहो पाणी पिलं ना.
हा, आले का धक्का, आले का धक्का बुक्की, हे काय करताय?
काहीच नाही आता काहीच नाही केलं मी.
आई, आईला बोलवते मी.
अहो माठ इकडे असलं तर इकडेच मी पिला असताना इथं जवळ होतं ना आता ते.
मग खेटून का खेटून जायचं का, खेटून हे करायचं का?
मग तुम्ही तिथं काम करत होता ना, मी बाजूला, तुम्ही का नाही सरकले मग मी आल्यावर?
हा, तुम्ही असं का करताय पण मला सांगा बरं.
अहो नाही केलं मी, तुम्ही आरोप करताय माझ्यावर.
हा, नाही,
ते एक तर त्यांना सांगितलं, एक तर तुम्ही दादाला सांगणार आल्यावर म्हणजे.
भाऊजाई आईच्या समान असते. हा, आणि तुम्ही धक्काबुक्की करताय का?
अरे काय चालू आहे, काय झालंय? हा.
काही नाही, तुम्ही पाणी घेत होतो त्यांना धक्का लागला तर माझ्यावर आरोप करताय, मुद्दामून धक्का लागला म्हणे.
आरोप नाही करते मी.
हम्म.
मी आईला, आई आलेले आहे, आईला मी जेवायला वगैरे करते, बनवते.
हा, मामी आलाय का?
आणि हा.
कुठे गेले ते? काय दिसलं नाही.
हा आहे तिकडे बाहेर आहे.
हा का?
आणि हे लगे पाणी घ्यायला आले, लगेच मला इथून असा धक्का मारून लगेच चालले गेले. हा, लगे इथंच
अरे मामीला त्यांना पण सांगितलं नाही मी धक्का मारतो असं, बरोबर आहे काही सांगणं दादा? बरोबर आहे काही?
काय झालं? खरंच धक्का लागला का?
धक्का मार अहो येता जाता.
नाही ना, अहो चुकून लागला ना, तुम्ही काय सांगताय दादा?
अरे बाय, मी आता त्यांना खरं सांगते, जे आहे ते खरं खरं सांगून देते मी आता त्यांना.
काय झालं रे? काय चालू आहे श्याम, काय चालू आहे यार?
हा,
ऐकून घे दादा, मी आता पाणी पित होतो.
हम्म.
हे
तुझं का बरं दोन दोन तीन दिवसापासून तोंडाही वाकडे तुझं आलं का बरं? नाराज राहते एवढी?
हेच मग धक्काबुक्की धक्काबुक्की नेहमी नेहमी त्रास देत आहे मला घरामध्ये, नेहमी नेहमी त्रास देत आहे. मी नाही सांगणार तुम्हाला, सांगायचंच नव्हतं मला, पण यांचं आहे ना लय ओव्हर झालेलं आहे आता.
ऐक आता विषय काय, मी पाणी पिलं, आता आपलं माटीत आहे, मी इथे काय काम करतो, मी येता येता धक्का लागला तर मग
हा. हम्म. बरं. मग तुला बोलता नाही आलं का वहिनी बाजूला व्हा म्हणून?
हा हा, असं मी बाजूला झाली
वहिनी बाजूला व्हा, नाही तर मला एक ग्लास पाणी द्या.
मी बोललो होतो ना.
काय बोलले होते तुम्ही?
की बाजूला सरका म्हणून तुम्हीच नाही सरकले.
मग तू कावर बाजूला जाईल नाही का?
मी माझं माझं किचनमध्ये काम करते, पाणी घ्यायचं आणि बाजूला होऊन जायचं ना.
अहो, मी यांना बोललो बाजूला सरका, हे नाही सरकले, मग घेतलं, मग परत म्हणताय मला धक्का मारला म्हणून, असं कसं?
हा
यार तुमचं काय चाललंय मला काय कळा नाही यार. आम्ही हं?
नेहमी नेहमी धक्काबुक्की धक्काबुक्की करू राहिले नेहमी. कोणाला सांगायचं?
तुला श्याम, तुला जास्त झालं का रे?
हा
मग यांचं पडत आहे तुला, माझं नाही पडत आहे खरं.
देराच्याच हिशोबानं देरानावर राहायचं ना.
अरे पण तुला गरज नाही ना किचन मध्ये यायची नाही का उद्योग करायची.
अरे दादा माझ्यावर तू नको चिडून, त्यांचीच चुकी.
ती एकटी असं ना, मग तिला सांगायचं पाणी दे. तुला मना केलं का तिनं कधी?
मग ते देणार आहे का म्हणल्यावर?
मग खेटायचं का मला?
का बरं देणार नाही?
हा
अरे तुम्ही तिथं होते म्हणून नाही.
मला खेटायचं का?
काय पांचटपणा चालवला यार तू?
काहीच नाही चालवलं, या उगी आरोप करताय. म्हणजे मी करत राहिले तुम्हाला बघत नाही का?
मी आरोप बिरोप काही करत नाहीये.
हा
हे ना मला नेहमीचे त्रास देऊ राहिले, खेटून जाता काय. माझा हात सुद्धा पकडून घेतला त्यांनी.
का बरं हात पकडला?
काय सांगताय तुम्ही?
मग
कधी पकडला होता?
हा तू हात का पकडला?
नाही
याला म्हणता का देर? देर याला
हा
अहो नाही पकड, कधी पकडला होता?
म्हणता का? आईच्या जाग्यावर असते भाऊजाई.
का बरं हात पकडतो तू?
नाही पकडला, उगीच म्हणताय. उगीच कधी कधी पकडला होता?
हा
कधी पकडला म्हणजे? काल का परवाच तुम्ही हात पकडला माझावाला.
तुला असं असं कानपट ठोकेल ना तुझं आलं, तुला लाल करून टाकेल.
अरे काय पण सांगता, नाही पकडला, मी नाही पकडला होता.
काय ग त्या आईला तुमच्याशी काय कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय?
मला नेहमी नेहमी असं आले का जवळ येता, हे करता ते करता, हा
कधी पकडला?
हम्म
म्हणून काय पण सांगताय
काय पण सांगताय का तुम्ही?
खरं खरं सांग, कोण कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय?
म्हणजे? मी खरंच बोलतीये.
हा
मला माहिती होतं तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही, भावावर विश्वास ठेवणार आहे. त्याच्यामुळे ना मी बाटली आणून घेतली आहे.
जर खोटं आज बाटली कशाला म्हणजे?
मी पिऊन घेणार ती आणि संपून जाणार आहे, मी मरून जाणार आहे.
ते खोकल्याचं औषध ते त्याने काय होणार आहे?
नाही ते काय मला माहित नाही खोकल्याची बाटली काय, मला ते माहित नाही, पण मी ती पिऊन घेणार आहे.
अरे घसा बसल होणार काहीच नाही तुला.
ते नाही तुम्ही आहे ना यांचं ऐकू राहिले, तुमच्या भावाचं तुम्ही ऐकू राहिले ना, तेच मी माझ्या आईला पण बोलवलेलं आहे.
तुझ्या आईला बोलवलं मग तू तुझ्या आई समोर बाटली घेते काय आता?
मग आईला बोलून सांगितलं सगळं माहिती का?
हा
माझ म्हणजे
अय तू तू तर गपराय रे, तू तर गपच राय.
देराचं असं काम असतं का? माझ्या आईला मी सांगितलेले सर्व.
नाही नाही, मोठी भाऊज आईच्या ठिकाणी राहते ना.
अरे पण मग आईला सांगायचं का? त्यांच्या आईला सांगितलं सगळं ते.
त्यांच्या आईला सांगायचं म्हणजे हे काही करतील,
तू हात काला पकडला? तू हात काला पकडला?
हे काही काही
तू
मग नाही
करतील का?
हात का पकडला?
नाही पकडलं आई, नाही नाही कधी पकड.
पकडलं माझा हात.
अरे हरामखोर, तुझे एक तर सगळ्या नातेवाईकात वास गेला, कोणी पोरगी दे ना, त्याच्यात तू घरात असं करून राहिला का?
आईच्या जाग्यावर राहते ना भाऊजाई.
हम्म
मग तुला खरं पडलं का त्यांचं मी हात पकडलं ते?
अरे मग ते अशीच उगीच बोलते का? कोण कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय?
ठीक आहे,
हे खोटं बोलताय, हे खोटं बोलताय त्यांनी का?
श्याम तुला आता एवढ्या वेळेस मी माफ करतो बरं का. तू भाऊ आहे माझावाला, जरा भाऊ आहे तर भावासारखा राहा जरा, नाही तर मग तुला घरातून बी हाकलून देईल आणि मग मला बोल.
तुम्हाला आईला बोलून घ्या, आईला सर्व डिटेल सांगितलेले मी, आईला बोलून घ्या तुम्ही.
मग तू तिकडे कशाला सांगितलं? मामीला सांगत बसल्यास तू मला का नाही सांगितलं?
त्यांना काय गरज होती का सांगायची मग?
यांना काही गरज आहे का मला छेड, माझी छेड काढायची, माझ्या हात बी पकडायची?
हा
हा
नाही काय डोक्यात काय चालू तुझ्या?
अरे चुकून झालं, एकदा झालं होतं, चुकून चुकून झालं होतं.
नाही तिनं जर सगळ्या नातेवाईकात सांगितलं तर तुला आयुष्यभर पोरगी भेटेल का?
देराचं असं काम असतं का?
हो ते
या असंच नालायक बी नाही म्हणशील.
छिचोरापणा छिचोरापणा करतात नेहमी नेहमी घरामध्ये.
हा
कवर लोक सहन करायचं मी?
चल निघ बाहेर, जाय बाहेर.
कुठे जावा तुम्ही?
अरे जाय ना किचन मध्ये जाऊ नको पुन्हा हात वापर जा.
आज जेवण करायचं होतं मला.
जेवायला बिवायला जा भेटणार नाही, जा जा नंतर नंतर ये.
आता ऐक ऐक ना,
हा तू जा जा तू बाहेर जा निघ. तुला मला सांगतो नाही आलं का पहिल्यांदा? हम्म?
ठीक आहे ग्लास.
सांगता नाही आलं तुला?
सांगितलं नाही म्हटलं, नाही नाही सांगायचं म्हटलं, मला वाटलं.
दुखणं आहे ना, दुखणं जर लपवलं ते वाढत असतो, तुला माहिती आहे का?
माहीत आहे मला, पण मला वाटलं नको बुवा, कशाला सांगायचं बुवा असं.
हा, जाऊ तो पहिला हात धरला त्याच्या कानाखाली मारायचेच नाही एखादा, असं मी लहान आहे ना तो.
पण मला असं वाटलं नको बुवा, दे रे असं वाटलं होतं मला.
काय नको बा, मग दे रे, मग काय झालं
पण ते देर म्हणून म्हणून ते जास्त करू राहिले दरवेळेस दरवेळेस दरवेळेस.
मग आता? त्यावेळेस जर तू त्याला कानाखाली दिलीस, त्याने एवढी हिंमत केली असती पुन्हा वापस?
मी हिंमत नाही केली, मी म्हटलं तुम्हाला सांगू सांगू नाही सांगितलं, आईला फोन केला, आईला सांगितलं मग.
हा, आपले प्रॉब्लेम आपणच सोडायचे, नाही तर वाढत असे असे प्रॉब्लेम.
मग आता यावेळेस
आता त्याला काय करणार, त्याला घरातून काढणार आहे आपण?
नाही, या न घरातून नका काढू, जाऊ द्या, मग आपण पण देऊ त्यांना, पण तुम्ही त्यांना समजून सांगा.
हम्म? मग तू तुला मामीला सांगायचं काय गरज होती?
पण आई आहे, आईला नाही सांगायचं मग कोणाला सांगायचं?
चला आता त्या मामीला समजून सांगा आता, मी बस सांगतो.
हां,
आता त्यांचा जीव काय म्हणाल, त्याला म्हणशील तर पोरगी देऊन पस्तावा आला,
काय सांगता आता? मी चालले जाते मग, जाऊ द्या, आईसोबत चालले जाते मी.
कशाला चालली जाते? अरे ते बावळटपणा आहे का काय हा?
मग काय करायचं मी इथं?
मी सांगतो मामीला समजून, डबल नाही होणार आता.
ते तर तुमच्या भावाची काही अशी खोड जाणार नाही.
नाही करणार आहे तो, धरला आता सांगितलं ना मी त्याला.
ठीक आहे, चला आईला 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 समजून देऊ मग आपण, चला.
होते माणसाकडनं चूक एखाद्या वेळेस, एवढं काय. चाल तू चाल.
चालू यायचं काय माहिती काय
पाहिलं ना, पाहिलं आता परत आरोप केला माझ्यावर, माहिती का?
काय झालं आता? आरोप करायला येड लागलं का?
मी आता ऐका ना, आता पाणी पित होतो मी, माठाजवळ गेलो म्हणजे मी परत धक्का मारला मला.
हा, आता 5 मिनिटं नाही झाले समजून सांगितलं, कशाला गेले परत तिकडं?
आपण तुम्ही मला समजून सांगितलं, मी परत असं लगेच करेल का मग?
पण मी काय म्हणते, जाळ निघाल्याशिवाय धूर निघतो का? तुमची चूक असल्याशिवाय ती बोलल का?
अहो त्यांना काही नाही, मला इथं मी राहतो ना, त्यांना कामं करावं वाटत नाही माझी, म्हणून ते माझ्यावर आरोप करत आहे.
हा मग असं नाही, असं काहीच्या काही नाही बोलायचं.
नाही नाही, मला माहिती माझं लग्न होत नाही एक तर, त्यांना मग कामं नाही करावं वाटत ना माझे, मग आरोप करायचे काही ना काही.
तिथे काम करायचं जायचंच नाही. सांगायचं वहिनी मला पाणी दे, नाही दिलं तर मग जायचं तिकडं. हा,
काही नाही हो, ते आरोप करताय ते, मी निघून जाणार आहे कुठेतरी, इथं नाही राहणार, जाऊ दे, माझं मी बघतो काय करायचं.
आणि निघून जाऊन काय करणार आहे?
मग काय का कुठेतरी जाऊन राहतो ना, तिकडेच काम करतो ना.
हा, आता ते तुमच्या तुमच्या भावाने काय करायचं बरं?
मग तो
हा, इकडं भाऊ आई, तिकडं बायको पोरं. हा,
अहो दादाला पण तेच वाटतं ना आता, ते तो पण तिच्या वहिनीकडून बोलतोय, म्हणे तुला कळतं का?
आता दिसलं असेल ना काहीतरी म्हणून तर बोलताय ना ते.
मग त्यांचं पटतंय सगळं, माझं पटत नाही ना.
असं नाही करायचं. हा, आता मागाशी चूक मान्य केली म्हणून मी काही बोलली नाही.
अहो चूक आहे.
पण मी का माझं काय म्हणणं आहे, वहिनी पाणी द्या, सरळ सांगायचं, वहिनी बाजूला व्हा, सांगता येत नाही का? हा,
आता आता बोलणारच होतो तेवढ्यात ते दादा आल्यानंतर दादा तिचंच ऐकतोय आता वहिनीचं सगळं. मग मी काय करू सांगा बरं तुम्ही तरी आता, तुम्ही पण तेच बोलताय मला अजून.
तेच बोलता म्हणजे आता झाली चूक तर मान्य करायची ना, झाली बा चूक.
नाही मान्य केलं ना, पण आता परत तेच बोलतोय.
हा, एवढं समजून सांगितलं तरी कशाला गेले मग तिथं खेटायला? हा, वहिनी बाजूला वय, वहिनी पाणी दे म्हणता नाही येत का?
झालं का मन समाधान झालं का?
हा,
तेच सांगतोय ना काय.
काय सांगतो ते? काय बोलला आता? काय सांगू राहिला?
जा ते म्हणताय आरोप करते, पण म्हणलं आता मी तेच सांगते
काय आरोप करते आता? हा आरोप झाला का?
आता आईला येऊन काय बोलायची गरज आहे का बरं तुमची आली?
आता.
मी आईला सांगितलं, काय आरोप केला तुमच्यावर मी?
मग आता पण तेच सांगितलं मी, जे मध्ये सांगितलं तेच, मध्ये घडलं तेच सांगितलं.
हां पण
मी बी तेच म्हणलं, जाळ निघाल्याशिवाय धूर दिसतो का? काही जर चूक असेल म्हणून ती बोलती ना.
मग
हा
म्हणजे तू सुधारायचं नाही शपथ घेतली बा.
मला वाटतं पुढं
जावई बापू तुम्हाला सांगते, 5 मिनिटं झाले समजून सांगितलं आणि परत तेच करताय. आता काय करायचं?
एक त्यांचं सांगू, त्यांना माझं लग्न लावून द्यायचं नाही, म्हणजे मी घरात मला ठेवून घ्यायचं नाही तुम्हाला, असं आहे ना?
हा
असंच दिसते ना?
आम्हाला म्हणजे आम्हाला तू वाईट आहे बा.
हां हां,
तर अरे भाऊ आहे का वैरी ते? हा भाऊ आहे
हे असं आहे, पाहिलं का?
मग तेच त्याच्यामुळेच आरोप
ना,
हा
करताय ना,
वैरी काय
नाही नाही
मग तुला पडतंय आता त्यांचं.
माने?
नाही नाही, आरोप म्हणजे आता आरोप ती करते ना, तू माझ्यावरती काय हे करतोय?
मग तू पण असं पडतंय ना तुला त्यांचं,
आरोप नाही,
पडतंय म्हणजे, पडतंय म्हणजे काय?
तू बोल ना आता तू.
पटण्यासारखंच आहे, पटायसारखंच आहे म्हणून पटलं.
अरे बिना धक्का लावलीस ती बोलणार नाही.
बोलणार आहे का?
हम्म?
हा
आरोप कशाला करू बरं? तुम्ही का खोटं बोलताय?
बरं मला नाही, मला एक सांग, लग्नाला 10 वर्ष झाले, आतापर्यंत तुला बोलली का ती?
हा?
नाही
असं आदुपारी कशी काय बोलायला लागली?
आता भावासारखं सांभाळलं, हा एवढ्या वर्षापासून भावासारखं सांभाळलं, जीव लावला, मग आता त्याच्या असं पांग फेडताय का?
आता करावं नाही वाटत आहे ना, मग 10 वर्षापासून करते आहे माझं.
हा
हा आपण म्हणतो जाऊ देवा जाऊ देवा, हे तर लईच झालं मग.
डोकं आहे ना, डोकं ठिकाणावरती ठेव जरा, समजतं का? लई आहे ना, लई यंगराट सारखं करू नको.
सांगायची वेळ येऊ द्यायची नव्हती, पण तुम्ही ना ती आणली आहे. काही गरज नव्हती तुम्हाला हे करायची.
बरं नाही नाही, तुम्हाला घरातून काढायचं नाही, मी जातो कुठं बी निघून.
अरे बाबा, 4-5 दिवसापासून मी तिला विचारतोय काय झालं सांग, काय झालं, तिनं मला सांगितलं नाही आतापर्यंत.
सांगितलं नाही मी.
मग सांगितलं यांना, सांगितलं ना आल्यावर
हा मग आईजवळ कोणाला सांगाल
हा मग
मग आईजवळ मन मोकळं करणारच नाही ती, म्हणजे आईला बी सांगायचं नाही का?
बरं? मग आईजवळ जाऊन बोलाल ना मग. मग मग त्याची काही घुसमटून मरून जाईल का?
मी बोल मी आता चुकीचं बोललो, चूक झाली बोललो होतो, मग परत तुम्ही काय
आईजवळ कोणाजवळ सांगाल मग? एवढं जर आईजवळ सांग, मग परत त्याच करायला लागला.
म्हणजे काय तुमचं आलं मग?
5 मिनिटं नाही झाले सांगून तर लगेच परत तिकडं.
तुमचे
आता काय करायचं तुम्ही सांगा. तुमच्याकडे पाहून मी गप्प बसली होती, पण आता नाही गप्प बसायची मी.
जाऊ दे मामी, काही नाही.
नाही नाही नाही,
आता आहे ना डबल अशी चूक करू नको, माफी माग आता.
कस काय माफी मागतील ते?
तू माफी माग पहिले, जी चुकी केली ना ती माफी माग पटकन.
ते चुकी केलेली आहे ना, त्यांनी चुकी केलेली आहे, ते कसं काय माफी मागतील?
माफी काय मागायची त्यात?
माफी काय मागायची म्हणजे? माझं हे काय बोलणं झालं का?
पाहिलं का,
माफी काय मागायची म्हणजे? अरे वा रे वा, हे
चुकून लागला होता तो.
म्हणजे
काय?
चुकून लागला.
नाही नाही नाही, चुकून धक्का बी लागला, चुकून हात बी पकडला, काय काय चुकून झालं?
हा चुकून लागलं म्हणे. हा चुकून काय काय झालं?
चुकून ते एका दिवशी तुझ्या गळ्यात हात टाकशील.
5 मिनिटं नाही झाले समजून सांगून परत तिकडे गेला कशाला?
हम्म?
पण याला किती दिवसापासून सहन करते मी, किती दिवसापासून याला सहन करते मी.
हा तुमच्याकडे पाहून मी गप्प बसले होते, पण आता नाही गप्प बसायची मी.
हा
10 वर्षापासून ती पोरगी सहन करून राहिली.
नाही, एक तर तुला भेटून नाही राहिले, आता तू माझं मोडायला चालला का?
हा
नाही होत.
म्हणजे उद्या तिनं जाव का बाजाबाई गावरून
हा चांगलं
नाही नाही, मला का तसं
निघून?
नाही मग राहील ना, मग तो इथं राहील ना.
चांगलं चांगले संस्कार आहे ना म्हणून राहिली ती, नाही तर गेली असती माहिती का? या या माणसाकडे पाहून ना मी गप्प बसली.
जाऊ, पण जाऊ दे आता,
हा जाऊ दे जाऊ दे, काय माफी मागायची आता, माफी मागायची.
नाही नाही, बरं का, बरं का मामी, याच्या वयात का ना आई सुद्धा चार धामाला निघून जायले.
पण
मग ती गेली तिकडे, गेली नवस नवस करायला ना, हा इकडे
मग काय करेल बिचारी?
मग तो आहे ना इथं छेडखानी करायला.
असं नवस करू राहिला.
हा
याला घेऊन जायचं होतं ना,
आता नाही नाही,
इथं आहे ना,
ठेवलं इथं माझ्या पोरीच्या उरावर.
आपल्या आपल्या आईला जर कळलं तर ती काय म्हणाल, आईला मी देवधर्म करते.
हा मा हा सांगू नको का बरं
आईला सांगू नका आता, जे झालं ते झालं.
आईला काय नाही सांगायचं.
सांगू? हा तेव्हा झाकून झाकून.
नाही आता सगळ्यांना सांगताय का तुम्ही आता?
हा मग
आईला तर नका सांगू आता.
हा मग एवढी तर लाज ठेव कमीत कमी थोडीफार.
मा जानाची नाही, जानाची तर मनाची ठेवायची थोडीशी
पण तुम्ही असं वागता का बरं मग घरात?
नाही, तुला तुला माफी मागायला लावली, तू
मग.
वहिनी आता जाऊ, आता लई लोक ऐकतील, मी वाढू
17 ठिकाणी वाकडा राहिला.
नाही
नका आता प्रकरण जास्त.
पण एकदा सांगितलं होतं ना, मी सांगितलं होतं का नाही?
काय वाढू नका. जाऊ दे मामी, शांती
नाही, झालं झालं,
नाही नाही.
घ्या, जाऊ दे.
त्रास होतोय तुम्हाला पण, राहू दे.
आई,
कसं शांत राहील?
तुला
आई गप. आता ते
नाही,
तुला सांगितलं ना, माफी
नाही का ते.
हे माझ्या माझ्या पोरीची मला काळजी आहे.
माग,
ठीक आहे.
माफी मागतो आता.
10
आई,
वय
वर्षापासून ती सहन करून राहिली.
माझ्या आईला मी काय म्हणते,
हा, किती सहन
ऐका तुम्ही जरा.
माझ्या आईला त्रास आहे.
करायची तिने?
माझ्या आईला कमी जास्त झालं ना तर मी कुठल्या कुठं करू.
पाहिलं का किती त्रास हो राहिला त्यांना?
हा
हा.
नका मामी, असं नका करू. मग आता बरं, माझ्याकडून चूक झाली बरं दादा.
हा, दुबारा असं होणार नाही ना?
नाही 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 होणार आता.
भावासमोर
नाही.
नाही होणार.
कबलायचं.
डबल असं करायचं नाही.
मी या जावई बापू समोर सांगते, पर केलं ना कानाखाली वाजवून द्यायचे, सरळ पोलीस स्टेशनला जायचं
पण
मग तू तेच
नाही का?
मी काय बोलली, नको
बोललो ना.
हा
म्हटलं, घरात वादावाद
नाही नाही,
हा, वादावाद नको.
नको, घरात वादावाद नको.
संस्कार आहे त्या पोरीवर तसे, माहितीये का?
मग
पाहिलं तुझ्या एक चुकीमुळे किती मला बी बोलणं ऐकावं लागू राहिले ना.
हो.
दादा झाली चूक. वहिनी समजून घ्या ना, चूक झाली, आता परत नाही होणार.
आता आता डबल आहे ना, डबल केले का पहिलं मला सांगायचं. तू
हा,
हा
राहशील बाजूला, मीच त्याचे कानपट ठोकेल.
पहिलं यांना सांगायचं नाही, सरळ पोलीस स्टेशन गाठायचं,
हा, चालेल.
नाही नाही
नाही नाही, अशी पोलीस स्टेशन नको आता.
जे व्हायचं पाहून घेऊ. पहिले वा वा रे वा.
नाही, आता नका.
अहो मामी, त्याच्या केस होऊन जाईल रे काम, त्रास देतो.
नाही नाही, उद्या म्हणजे आधी
अरे पण मग असं कसं काय शोभता का पण मग
पण कसं
म्हणजे आधीच
असं?
वाटतं ते घरात.
किती गप्प बसायचं त्या पोरीने, किती सहन
नाही, जाऊ दे, नाही,
म्हणजे आधीच
करायचं मी
जाऊ दे,
लग्न होत नाही.
म्हणते.
जाऊ दे,
आई,
नाही, आधीच लग्न होत नाही, पोलीस स्टेशनला गेल्यावर मग काहीच नाही.
म्हणजे मग एवढी अक्कल पाहिजे ना, लग्न होत नाही एवढं बरं कळतं. हा,
जाऊ दे, जाऊ दे
आई,
हात धरायच्या कुठं शेण घालतात का
मामी, समजा
ए आई,
अक्कल?
जाऊ जाऊ
जाऊ, त्रास होऊन जाईल, गप गप.
नाही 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 नाही, मी सांगितलं तुझ्या समोर
अरे तुम्ही बोलले
त्रास
सांगितलं होतं ना,
ना, मी बाकी बोलतोय ना.
शांत.
माझ्या पोरीच्या आता काम.
आता समजवलं ना, समजवलं ना आई, शांत बस.
जाऊ दे, थोडी शांती घ्या तुम्ही.
आणि वहिनी माफी मागितली ना मी.
पण हा, पण असं दुबारा झालं नाही पाहिजे ना, मी आता सांगते.
नाही, आता नाही, शपथ नाही होणार, नाही होणार, नाही होणार,
आता माझ्या समोर भावासमोर कबूल करायचं. हा.
बोलला ना, बोलला आता तू, आता नाही होणार त्याच्याकडून डबल.
नाही होणार माझ्याकडून बस. आता एवढं बोलणं कोणाला ऐकून घ्या वाटतं का हो?
माझं तुझा लय तळपायच्या आग मस्त काला गेली, तर काय करायचं आता, भाऊ ये. हा.
पण मी पण बोलली ना, जाऊ दे म्हटलं, लहान देर आहे, लहान देर म्हणून म्हणून
मग
नावाज आहे, जाऊ दे जाऊ दे
डोक्यावरच बसणं चालू आहे.
नाही बरं का, ती चांगली समजावा, तिने एवढे दिवस मनात ठेवलं ना, ती
म्हणून. नाही ना मला
मग
चांगली आहे.
हा ती चांगली माहिती का? हा, लग्न करून आला, छोटा होता, छोटा भावासारखा जीव लावला,
वहिनी मग
मग
लहान भावासारखं सांभाळलं, सांभाळलं
मग
बरं ठीक आहे,
का नाही? तुम्हीच सांगा, सांभाळलं का नाही?
नाही. मग
मग मग त्याच्या अशा पांग फेडायचे का? हा, लग्न होत नाही त्याची
जाऊ द्या बाबा.
आई,
काय चूक आहे?
मी
जाऊ जाऊ
हा,
आई,
जेवलो पण नाही सकाळपासून, जेवलो पण नाही मी सकाळपासून.
येता जाता येता जाता आई, हा आईचे
आई,
चल आई,
कान भरायचे
आई,
जाऊ जाऊ
तिला बोलायचं, तुमचे कान भरायचे तिला
आई,
जाऊ द्या, सांगितलं आता.
बोलायचं. तिने किती सहन करायचं मी म्हणते.
दादा चूक झाली.
आई, आता जाऊ दे,
हा नाही.
जाऊ दे, माफ मागितलं.
माफी मागितली ना आई. चल आता
वहिनी, मी सकाळपासून
चल
जेवण करून घे.
काहीच नाही खाल्लंय माहिती.
ए ए अंजली, जेवायला बी
हा चल, चल आई,
हा, चार टाइम ते
मामेला बी जेवायला दे.
आता नाही होणार चूक, नाही होणार.
गिळायला, चार टाइम गिळायला म्हणजे हात पकडल तो.
बरं जाऊ दे.
जाऊ दे.
नाही, आता नाही पकडणार, नाही.
नाही, आता नाही पकडणार.
नाही नाही सांगितलं ना आता.
आता तुझ्या ना कान धरून ना कानच तोडून टाकील मी डायरेक्ट असं.
दादा शपथ नाही पकडणार. नाही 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 नाही, आता शपथ नाही पकडणार.
हा, चला
नाही नाही, आता कान धरले बाबा.
आता नाही, जाऊ दे आता,
चला, जेवण बिवण करून घ्या, चला.
वहिनी.
लहान लहान देर आहे म्हणून जाऊ दे, यावेळेस हे करून घेऊ.
हा, चला, जेवण करून घ्या.
चल आई, चल जेवायला, चल चल, जाऊ दे,
आता असं करू ना बरं डबल.
नाही नाही.
चला.
चल.
या माणसाकडे पाहून गप राहते मी खरं.
बावळाटाने काय बी करत परत इज्जत जायचे काम नाही अशा
हा.
नाही नाही, आता नाही.
नातेवाईक.